नमस्कार मित्रांनो, manoranjan विश्वात आपल्या अभिनयाची छाप पाडणारे ज्येष्ठ अभिनेत्याचं निधन झाल्याने संपूर्ण कलाविश्व हादरलंय. चला तर जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मराठी रंगभूमीवरील ज्येष्ठ विनोदी अभिनेते prakash inamadar यांचं पहाटे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झालं होतं. त्यांच्या मागे पत्नी अभिनेत्री जयमाला इनामदार, मुलगा व मुलगी असा आप्त परिवार आहे. prakash inamadar यांनी मरणोत्तर नेत्रदान केले होते. अभिनेते prakash inamadar यांनी गाढवाचं लग्नमध्ये साकारलेली सावळ्या कुंभाराची भूमिका नाट्यरसिकांच्या कायम लक्षात राहिली. त्यांनी स्थापन केलेल्या कला संगम संस्थेच्या माध्यमातून या नाटकाचे त्यांनी अनेक प्रयोग केले. या नाटकाचा 1000चा प्रयोग त्यांनी बालगंधर्व रंगमंदिरात केला होता. मराठी रंगभूमीवर अस्सल मराठमोळ्या विनोदी अभिनेत्याची कारकीर्द गाजवणाऱ्या इनामदारांनी सौजन्याची ऐशी तैशी, लफडा सदन, संगीत कटार काळजात घुसली, संगीत संशय कल्लोळ, दिवा जळू दे सारी रात इत्यादी नाटकामध्ये भूमिका साकारल्या. याखेरीज त्यांनी वाजवा रे वाजवा, गोष्ट धमाल नाम्याची आदी मराठी चित्रपटांमध्येही उत्तम भूमिका साकारल्या. त्यांनी मराठी वाहिनीवर सादर केलेला चांदा ते बांदा कार्यक्रमही रसिकांची दाद मिळवून गेला. तेव्हा मित्रांनो, दिग्गज ज्येष्ठ अभिनेते prakash inamadar यांना आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.